नमस्कार मंडळी, मी सुमित दवंडे, तुम्हा सगळ्यांचं Mi Kokankar Sumit या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करतो. श्रावण महिना चालू आहे, बाप्पाच्या आगमनाची लगबग देखील चालू झालेली आहे आणि म्हणूनच आपण आज चाललो आहे पुन्हा एकदा विशाल कला केंद्राला भेट देण्यासाठी, कारण तिथे देखील चालले बाप्पाच्या कलर कामाची तयारी, रंगरंगोटीची तयारी. चला आपण भेट देऊयात विशाल कला केंद्राला. आपल्यासमोर विशाल दादा आहे. आपण आलोय विशाल कला केंद्रामध्ये पुन्हा एकदा आणि सध्या कलर काम चालू आहे आणि मूर्तीवरती कलर चढवण्या अगोदर त्याला पॉलिशिंग करावी लागते, तेच काम सध्या चालू आहे. तर विशाल दादा, आम्हाला सांगाल का हे कशा करता तुम्ही करताय?
हे फिनिशिंगसाठी करतो आम्ही. फिनिशिंग म्हणजे गणपतीला चांगला कलर वगैरे फिनिशिंग चांगली येते त्याच्या कलरली आणि कलर उठून दिसतो याच्यामुळे.
मग बाकीचे कलर मारण्या अगोदर याच्यावरती कोणता अजून कलर मारता का पूर्ण?
हा व्हाईट कलर आहे आणि ह्याच्यावर हा पॉलिश पेपर कलर होतो आणि फिनिशिंग चांगली येते.
हां.
बघा, ही फिनिशिंग येते.
हां,
हे फिनिशिंग आली ना का कलर तो उठून दिसतो.
कलर मारताय?
हे बॉडी कलर आहे.
बॉडी कलर आहे का? पॉलिश केल्यानंतर आता मूर्तीवरती बॉडी कलर चढवण्याचं काम चालू आहे. बॉडी कलर करताना प्रामुख्याने पहिली काळजी घेतली जाते ते पूर्ण बॉडीचे पार्ट मूर्तीचे कव्हर झाले पाहिजेत. पॉलिशिंग केल्याच्या नंतर त्यावरती कलर काम केला जातो आणि हे कलर त्यावरती व्यवस्थित बसलं जातं आणि त्यामुळेच मूर्तीवरती कलर आणखी उठावदार दिसायला लागतो. म्हणून प्रामुख्याने प्रथम पॉलिशिंग ही खूप महत्त्वाची आहे कलर काम करताना.
सध्या इकडे कलर काम चालू आहे. आणि आपल्या पहिल्या भागामध्ये आपण पाहिलं की बाबा मूर्ती स्वतः घडवत होते आणि आज कलर काम करण्यासाठी बसलेले आहेत. तर बाबा, या कलर तुम्ही कोणते कलर यूज करता?
आम्ही कलर करतो यूज याचे मॅटॅलिक कलर.
Metallic colour. आणि याचा मूर्तीवरती काय इफेक्ट होतोय?
त्याच्या मूर्तीवर पहिल्यापेक्षा 100% फरक पडतो. असं की शायनिंग जास्त आहे. लोकांना हल्ली शायनिंगचे कलर आवडतात. पूर्वी असं आम्ही देऊ तसं पावडरचे कलर होते, त्याच्यामुळे ते लोकांना म्हणजे थोडंसं हे वाटत होतं. पण नवीन काहीतरी बाजारात आल्याच्यानंतर आम्ही ते नवीन पद्धतीने सगळ्या कलर करतो.
कारण जसं जग बदलतंय तसं आपल्याला पुढे सरकावंच लागतं.
हां, तसं हां, सरकार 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 आणि त्याप्रमाणे कॉम्बिनेशन करायला लागतं.
त्याप्रमाणे कलर कॉम्बिनेशन देखील. मग पहिले जे जुने कलर होते आणि आताचे कलर याच्यामध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
पहिले कलर ह्याचे होते, म्हणजे साधे होते, पावडरचे कलर. पावडर नाही तो पावडर म्हणजे असं त्याच्यामध्ये पाण्यामध्ये भिजवून आम्ही ते कलर मारायचो. म्हणजे गम असायची, साधी गोंदाची गम, ते आम्ही मिक्स करून ते कलर मारायचो. पण काही कालांतराने हे जे बघा मॅटॅलिक कलर आले, तसे परिस्थिती बदलत गेली. जसं जसं वर्ष वाढेल तसे परिस्थिती बदलत गेली, तसे तसे नवीन नवीन कंपनी कलर काढायला लागली, त्या हिशोबाने आम्ही ते कलर यूज करतो.
आणि लोकांची काय मागणी असते आता?
लोकांची आत्ता मागणी तसं म्हटलं तर पूर्वी जे कलर होते आता तेच कलर लोक मागतात. म्हणजे परिस्थिती हे मध्यंतरी जे मॅटेलिक कलर आले, थोडे वर्ष लोकांनी वापरले, आता परत जुन्या पद्धती झाले.
हा,
म्हणजे कलर तेच, हां, कलर तेच, फक्त थोडीशी शायनिंग.
हे हे एक एक प्रकारे चांगलेच आहे, कारण ते प्रदूषणाला हानिकारक नाही आहेत.
हा, नाही नाही.
कारण लोकांचा या दृष्टीने प्रभाव वाढत चाललाय.
हम्म.
आता पूर्वी कलर करण्यासाठी ब्रशने खूप वेळ लागायचा, पण आता खूप सारे
हा, आता इंजिनमुळे, कॉम्प्रेसरमुळे ते सोयीस्कर पडतं. पूर्वी ब्रशने सगळं चालायचं. कोणतेही कलर मारायचं असेल मग ते पंप असायचं, हात पंप असायचा, हात पंपाने पहिले मारायचो. नंतर मग मशिनरी निघाल्या. मशिनरी निघाल्यानंतर मग आम्ही ते आस्ते आस्ते सगळं ते त्याच्यामध्ये आणलं. आता मशीनशिवाय दुसरा पर्याय काय नाही.
आणि याच्याने खूप वेळेची बचत देखील होते आणि काम लवकर आणि कलर पण लवकर सुकतो ना.
हा, वेळेची बचत होते, काम लवकर होतं, कामाला फिनिशिंग येते, कलरला फिनिशिंग येते. बाकी दुसरं याचं काय नाही.
धन्यवाद बाबा या माहितीबद्दल. आणि या बाजूला आई देखील कलर काम करत आहेत. आई, तुम्हाला कंटाळा येत नाही का सगळ्यांचं जेवण वगैरे करून पुन्हा हे काम करण्यासाठी?
एक आवड म्हणून,
हा, आवड.
एक आवड म्हणून हे सगळं. मग आज सुट्टीचा दिवस आहे तुमच्या मुलाला देखील, मग आज पूर्ण दिवसभर हेच काम का?
हा.
कलर देखील, आणि तुम्ही ब्रशने कलर करताय.
हा.
आवड असली की सवड मिळतेच. तसं घरातली सगळी कामं आवरून रोज कलर काम करणं अवघड आहे. या सगळ्या मूर्ती कलर करून झालेल्या आहेत, फक्त डोळ्यांची आखणी बाकी आहे
गोल्डन बाकी.
आणि गोल्डन कलर देखील बाकी आहे. एक मोठी मूर्ती दिसतेय. इकडे आपल्यासोबत विशाल दादा आहे. विशाल दादा, इकडे पुढे या. आता या सगळ्या मूर्त्यांना कलर करून झालेला आहे. एक मूर्तिकार, एक पेंटर म्हणून तुम्ही काय सांगाल की एवढ्या मूर्त्यांना कलर करून झाल्याच्या नंतर सगळ्यात मुख्य काय असतं मूर्तीमध्ये?
मुख्य म्हणजे डोळ्याची आखणी, डोळ्याची आखणी आणि शेळी.
डोळ्यांच्या आखणीशिवाय मूर्तीला शोभाच नाही.
शोभा नाही, नाही बघा, ह्याच्यामध्ये फरक आहे, त्याच्यामध्ये फरक आहे.
आणि पूर्ण कलर काम केल्याच्या नंतर थोडी जरी डोळ्याची आखणी चुकली तरी
का पुरा गणपती फेल, परत शो निघून जातं.
तुमच्या मूर्तीचा पूर्ण शो निघून जातो.
डोळ्याची आखणी चुकलं काय शो निघून जातो डोळे मूर्तीचा.
म्हणजे पूर्ण मूर्तीला कलर केल्याच्या नंतर शेवटचं काम म्हणजे डोळ्यांची आखणी, आणि तेच उठावदार आपल्याला.
डोळ्याची आखणी ती मेन. हा
तुमचं मूर्तीचा कलर कसंही असू द्या, पण तुमच्या डोळ्यांवरती सगळं आहे.
हा, कारण डोळे माणसाला बघते ना, जर वर खाली बघितलं तर फरक नाही, मग ती मूर्तीची शोभा निघून तुम्ही किती कलर चांगली मारा, मेन म्हणजे डोळ्याची आखणी.
तेच. आज तुम्ही किती वर्ष एवढं काम करताय या क्षेत्रामध्ये?
म्हणजे 10 एक 15 झालं मला काम.
आणि विशाल दादा खास करून आज सुट्टी आहे, आज पूर्ण दिवस तो कलरचंच काम करणार आहे, कारण स्वतःचं ऑफिस सांभाळून पुन्हा घरी हे काम करणं खूप अवघड असतं.